कौटुंबिक पती पत्नीच्या वादातून पित्याने आपल्या 4 वर्षांच्या मुलीला उसळत्या नदीत फेकलंय व स्वतःही नदीपात्रात उडी घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. क्षणभरात दोघांचे जीव धोक्यात. ही घटना तेथील गिरणा नदी पुलावर असलेल्या तरुणांनी आपल्या डोळ्यांनी बघितली व काही क्षणाचाही विलंब न करता नदीपात्रात देवदूतासारखी उडी घेतली आहे. क्षणभरात दोघांचे जीव धोक्यात, मात्र जीवाची पर्वा न करता उडी मारून वडील आणि मुलीला वाचवलंय. या लहान मुलीच्या पोटातील पाणी काढून या 4 वर्षाच्या मुलीला सावध केलंय. पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वरील घटनेची माहिती मालेगाव पोलीस स्टेशनला कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालाय. पित्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मिळालेली माहिती अशी की आई मुलीला सांभाळत नसल्यामुळे वडिलांनी आपल्या 4 वर्षाच्या मुलीचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगाने मालेगावात हळहळ व्यक्त होत आहे.
सोनवणे. आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आतमध्ये नदीत फेकून दिलं, तर आम्ही पाहिली, आम्ही पळत पळत गेलो, ती मुलीला वाचवलं आणि ती वाचवताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. पाणी भरपूर खोल आहे, तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे आज.
बरं, किती वर्षाची होती ती?
ती 4 4 4 1 4 वर्षाची होती ती.
4-4.5 वर्षाची. तुम्ही येत कशासाठी आले होते?
आम्ही इथं गणेश कुंड बघायला जात होतो, तेवढ्यात माहिती पडलं, मग आम्ही उड्या मारल्या.
तुझं नाव काय?
श्याम अंकुश सोनवणे.
आता अवस्था काय?
हा, आता बरी आहे बुवा, तिचं पाणी पुणे काढलं आम्ही तोंडातून, मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले.
आता अवस्था
ती कुठं राहते ते काही माहिती नाही आम्हाला.
तुम्ही किती जणांनी वाचवलं?
आम्ही एवढे 4-5 जण, हा भाऊ होता,
पुढे.
हा भाऊ होता आणि मी होतो, श्याम आणि
नाव सांगा. वामन माळी.
रोहित मच्छिंद्र गायकवाड, संग्राज पवार, प्रकाश गुलाब.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी सुरेखा गांग.